तर काय बोलता मंडळी, कैसे हो, कसं काय, बरं आहे ना? एकदम मस्त. आम्ही पण एकदम मस्त आहे. हम लोग आज आए pagoda meditation hall देखने आए. देखते अपन एक्सप्लोर करते अंदर आके. देखो ये एंट्री गेट है पैगोडा का और मेरे साथ है सचिन हमेशा की तरह और मैं. ये देखो ये एंट्री है. ये सुबह 9 से लेके 7 तक ओपन रहता है और एंट्री फी फ्री है, एकदम फ्री. अंदर जाने के लिए पूरा फ्री. चलो अभी अंदर जाते और देखते. आम्ही आता गाडी पार्किंगला लावली आहे आणि चालत चाललोय. फक्त 5 मिनिटाचा रोड आहे. इकडेच आहे पॅगोडा, 5 मिनिटाचा रोड आहे. तुम्हाला यायचं आहे गोराई, गोराई बीच आहे ना, गोराई बीच त्या तिकडेच आहे. उत्तन बीच त्या साईडलाच आहे. आणि मागच्या वेळी मी जो व्हिडिओ बनवलेला त्यात थोडासा आवाज कमी जास्त होत होता. आता यावेळी कसं आहे, मी जोरात बोलतोय. आता बघूया आपण माईक पण घेऊया. हा, कोण कोलॅब वगैरे असेल तर द्या भाई माईकसाठी मला प्रमोशन्स वगैरे. माईक पाहिजे, माईक घेऊ. एकदम मोठा आहे बघा, एकदम मस्त वाटतंय. आता इथून entry. Under the bell, bell tower के नीचे ना जाए. हाँ, वो अभी एक लड़का था ना नीचे, बेल तो बजाया. अब जाते ऊपर, वरती जाऊया आता वरच्या साईडला. इकडे आल्यावर काय माहिती एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आली असं वाटतंय. हे काय हा ना रे?
मन शांत हो गया भाई.
एकदम मन एकदम पीस, एकदम असं एकदम पीसमध्ये आलं असं वाटतंय. एकदम मन शांती, पॉझिटिव्ह एनर्जी एकदम असं पूर्ण वाटतंय इकडे आल्यावर. आता वरती जाऊया आपण. गर्दी तर आहे, गर्दी तर असते. बघा इकडे मस्त एकदम वीज वाचवण्यासाठी इकडे सोलार पॅनल्स पण लावलेत. वरून बघा कसा लुक आहे.
एकदम मस्त नक्षीदार बनवले बघा ना. आतमध्ये पण एकदम सुंदर काम केलंय. आतमध्ये दरवाजा बंद आहे आता. अच्छा, आम्ही तर इच्छा हे करूनच आलेलो की आम्ही मेडिटेशन करूनच जाणार.
पॅरामल
आहे ओपन आहे, पण जायला रस्ता बंद आहे. नाही नाही, ओपन नाही.
पण नहीं बंदे भाई.
पण धम्मचक्र बघूया. धम्मचक्र, व्हील ऑफ धम्मा. इकडे वॉशरूमची पण व्यवस्था आहे आतमध्ये, चांगलं आहे. तू भी स्मार्ट, मैं भी स्मार्ट. वाटतंय, अच्छा लग रहा है इधर भाई आके.
सही है.
खरंच खूप जरा. अशोका पिलर, अशोका पिलर आहे इकडे. मेडिटेशन हॉल तर बंद आहे शायद, म्हणून आम्ही गेलो नाही, नाहीतर आम्हाला आतमध्ये जायचंच होतं. तर बघू आतमध्ये जाऊन. तर हा पॅगोडा जे आहे ना, ते 2000 वर्षी बनवायला स्टार्ट केलेला आणि 2008मध्ये पूर्ण बनला हा पॅगोडा. बुद्धांच्या स्मृतिचिन्हासाठी हे स्थान उभारलं गेलं आहे. आणि इकडे कसं आहे, एकाच वेळी आहे ना 8 ते 10 हजार लोक बसू शकतात, एवढी जागा आहे या पॅगोडाच्या आतमध्ये. आणि हे भूकंपरोधक आहे, म्हणजे कसं आहे, इकडे भूकंप वगैरे आला ना, ॲब्झॉर्ब करून घेईल पूर्ण जमीन, इथं काही फरक पडणार नाही. असं भूकंपरोधक हे बनवलं गेलं आहे. ते बनवताना कसं बनवलं आहे आणि विचार करा, म्हणजे 8 वर्ष लागले बनवायला. 8 वर्ष म्हणजे काय झालं. आणि तशी आहे पण तसं इंटिरियर वगैरे पूर्ण एकदम मोठी जागा आहे, तुम्ही बघितलंच. आणि कशी एकदम डोंगराच्या वर बनवलंय ना, हवा पण खूप येते अशी. आणि हा पॅगोडा आहे ना 29 मीटर उंच आहे आणि 325 फूट असं उभारण्यात आलं. 325 फूट म्हणजे काय झालं. आणि इकडे जरा आहे आतमध्ये स्नॅक्स वगैरे जर खायचं असेल तेही आहे, पण आतमध्ये इथं फूड बाहेरून फूड्स वगैरे आणू नाही शकत. आतमध्ये आहे, पाणी वगैरे पिऊ शकता, वॉशरूमची व्यवस्था आहे, आतमध्ये गार्डन आहे एक, नंतर आधारस्तंभ बनवलं आहे ते इकडे अशोक चक्र आधारस्तंभ आहे. मग नंतर बुद्धांची मूर्ती आहे समोरच, पॅगोडाच्या आतमध्ये एकदम समोरच आहे ना, बुद्धांची मूर्ती पण आहे. आतमध्ये मेडिटेशन हॉल आहे, त्याच्यात तुम्हाला जसं मी बोललो त्याच्यात 8 ते 10 हजार लोक बसू शकतात एकाच वेळेला. म्हणून खूप चांगलं आहे बनवलं, एकदम खूप मोठं आहे, चांगलंच आहे. मी तर बोलेल तुम्ही सुद्धा या इकडे, एकदम शांतता आहे. आता काय शांतता, इथं लहान पोरं ओरडतायत निसतात, च्याव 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 च्याव, शांतता नाही आहे मला. <laughs> शांत आहे, लहान पोरांना घेऊन नका येऊ तुम्ही, या एकदम जरा शांत बसायला आहे, एकदम पीस पीस पाहिजे ना. डोम ओपन झालाय वाटतं, डोममध्ये पण जाऊ, पण तिकडे शूट वगैरे अलाउड नाही आहे ॲक्च्युली. कसं आहे ते मेडिटेशनसाठी आहे ना, मेडिटेशन तिकडे करू शकतो आपण शांतता शांतमध्ये. मग आता आतमध्ये जाऊन आम्ही बघूया, तिथे शूट वगैरे करणार नाही आणि बाहेर येतो. पण आतमध्ये जाऊन आलोय, अर्धा एक तास होतो तिकडे, मेडिटेशन वगैरे केलं, जरा शांत, जरा बरं वाटलं एकदम शांत बसून. अरे सचिन,
भाई मन शांत हो गया भाई, आज थोड़ा अच्छा लग रहा है.
आता आपण जाऊया आता घरी, कारण जाताना आपल्याला खूप ट्रॅफिक लागणार आहे. बघा किती मोठं आहे. आपण आता निघूया, कारण खूप लेट होईल ना तर ट्रॅफिक, जाताना खूप ट्रॅफिक लागेल, त्यापेक्षा लवकर निघालेलंच बरं. तर मी तर बोलेल तुम्हाला, तुम्ही पण या, तुम्ही पण व्हिजिट करा, खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. तुम्ही फॅमिलीसोबत या,
मेडिटेट करा.
मेडिटेशन करा आतमध्ये. जर तुम्हाला जर वेळ भेटला तर आतमध्ये मेडिटेशन वगैरे करा, फॅमिलीसोबत या, आतमध्ये फिरायला पण चांगले. आणि बाजूलाच जर तुमचा काय दुसरा प्लॅन झाला तर बाजूलाच हे एस्सेल वर्ल्ड आहे, म्युझियम पार्क एस्सेल वर्ल्ड आहे, तिकडेही जाऊ शकता तुम्ही नंतर. तिथे पॉपकॉर्न, ज्यूस वगैरे पिऊ शकता तुम्ही.
बोला
गरमी तर खूप आहे, गोला खाऊ, 40 रुपयाचा गोळा आहे भाई, रिटर्न जाऊ सोडा. <laughs> चला आता बाहेर जाऊया. आता फूड प्लाझा इकडे आहे लेफ्ट साईडला, तुम्हाला तर दाखवलं, गोळा आहे, पॉपकॉर्न आहे. गर्दी आता वाढत चालली आहे आणि आपण आता रिटर्न जाऊ आपण आपल्या घरी. मंगल हो पुनः पधारिये, बी हॅपी विजिट अगेन. और आगे का पढ़ने नहीं आता, ये क्या है, कौन से आप पढ़ लो.
एग्जिट.
एग्जिट यहाँ से.
अरे, एक्झिट इधर लिखा.
चला, बुक बुक देख के आना ना.
निका ते दुकानातून आता एक्झिट एक्झिट आहे ना आपली, या दुकानातून आहे. इथून, इथून आणि इथून बाहेर निघायचं, मग एक्झिट. म्हणजे मार्केटिंग स्ट्रॅटजी बघा. इथून किचन लॉकेट वगैरे काही घेऊ शकता तुम्ही. तिकडे आहे खूप सारे. तिकडे शूट करायला अलाउड नव्हतं म्हणून आम्ही शूट नाही केली आहे. आता इथून जाऊ. Let's go.
इतने घाम में चल के जाने का अपने को, इतने घाम में चल के जाना, धूप में.
हाँ? चला, असेच व्हिडिओ आता येत राहतील. आता मी तर निघतो. आता काय गाडीचा प्रवास तुम्हाला दाखवतो, तुम्ही पूर्ण बोर होणार. त्यापेक्षा आता मी निघतो. असेच व्हिडिओ येत राहतील. तुम्ही या पण व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मग असंच प्रेम ठेवा, असंच प्रेम द्या व्हिडिओला. असं आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लव यू. हे 20 का और ले रहे 25 रुपया, ठंडा करने का 5 रुपया.
भाई, 20 दे दो रे.
हाँ, अरे अभी 20 ले रहे, वीडियो शूट चालू हो गया तो 20 ले रहे अभी अंकल.
कर रहा है तू?